मी मयत सूरज सुनील शिलवांची आई बोलते. माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. लहान लहान लेकरांना मी काय करू?
पप्पाला म्हणून गेले, मारून गेले, पप्पाने फास घेतला.
आणि त्यांनी खात रानातलं व मिरच्या ही उपटायला लावल्या आणि ते जा- हे करत होता तर त्याला मारहाण केली त्याने.
गोंदवले खुर्द येथील सूरज सुनील शिलवंत वयवर्ष अठ्ठावीस राहणार गोंदवले खुर्द यानं आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सूरजला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तसेच जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी गोंदवले बुद्रुक येथील चार तर गोंदवले खुर्द येथील एक जणावर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये राम कट्टे, आशुतोष कट्टे आणि त्याचा भाऊ आदर्श कट्टे, शिवतेज कट्टे यांच्यासह गोंदवले खुर्दच्या संजय शेंडगे यांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरील पाच जणांनी आपापसात संगनमत करून उसने दिलेल्या पैशाचे व्याज दिले असताना आणखी व्याजाची मागणी करून ते व्याजाचे पैसे परत मिळत नाहीत या कारणावरून मयत सूरज सुनील शिलवंत याच्या घरी जाऊन त्याचे तसेच त्याच्या वडील सुनील शिलवंत यांना महारांना पैसे घेता येतात, परत देता येत नाहीत, महारांना पैसे देऊन फसलो, तुमची जातच अशी फसवत असते असे जातीवाचक बोलून त्यांना अपमानित करत शिवीगाळ केली. त्याचबरोबर शिलवंत यास मारहाण करून त्याच्या कुटुंबात जीवे मारण्याची धमकी दिल्यानं सूरज यानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यामुळं वरील पाच जणांविरोधात police head constable Vitthal Virkar यांनी दहिवडी पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे करत आहेत.
मी मयत सूरज सुनील शिलवांची आई बोलते. माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. लहान लहान लेकरांना मी काय करू? मला माझ्यावर आलेलं असंख्य संकट मोठं हे दूर झालं पाहिजे. मला लय वेदना होत आहेत. राम कट्टे, संजय शेडगे, आशुतोष कट्टे, शिवतेज कट्टे, आदर्श कट्टे या पाच जणांना ताबडतोब अटक केली पाहिजे. घरी येऊन रोज त्रास करत होती मला माझ्या घरातल्या लोकांना.
मी त्यांची बायको. मी या तीन लेकरांचं काय करू? त्यांनी थोडा सुद्धा विचार केला नाही की त्याची पोरं काय करतील म्हणून. त्यांच्या पट्ट्या वगैरे सगळ्या काढून घेतल्या. मुलाचा वाढदिवस होता तेव्हा मी त्यांच्याकडं माझ्या मिस्टरांकडे मी पट्ट्या दिल्या होत्या पॉलिश काढायला, ते सुद्धा त्यांनी काढून घेतल्या हाणामारी करून.
त्या आरोपांना
आरोपांना करा शिक्षा द्या, नाही तर माझ्या जीवाचं आणि पोरांचं काय करून घेईल.
सुनील शिलवंत, राहणार गोंदवले खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा. माझ्या भावाला आणि मला सदर त्या राम रामकट्टे यांनी मला जात नव्हतं तरी आम्हा दोघांना जबरदस्तीनं नेलं आणि त्यांनी खात रानातलं व मिरच्या ही उपटायला लावल्या आणि ते जा- ही करत होता तर त्याला मारहाण केली त्यांनी. तर त्यांना ताबडतोब ती त- कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा ही झाली पाहिजे. नाही झाली तर मग ते आम्ही आमचं आम्ही हे करू, काय करायचं ते आमचे ब- करू, पण त्यांना क कडक कारवाई झाली पाहिजे आणि ताबडतोब शिक्षा ही केली पाहिजे.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.